सर्वांना नमस्कार, फक्त पाणी या यूट्यूब चॅनलवर आपल्या सगळ्यांचे स्वागत. मित्रांनो, वराहमिहिरचे तत्वज्ञान व विज्ञानाद्वारे पाणी शोध श्री जयदेव टेकाळे बुलडाणा पोलीस यांना त्यांच्या गावी घुंगर्डे हादगाव तालुका अंबड येथे तीन मशीनद्वारे दिलेल्या बोरवेल पॉइंटला कसं पाणी मिळालं ते आपण बघूया. मित्रांनो, आपण वराहमिहिर यांच्या the Kargal या अध्यायाचा अभ्यास केलेला आहे. बृहत्संहिता या ग्रंथामध्ये the Kargal हा त्यांचा अध्याय आहे. त्याच्यात पाणी कुठं मिळू शकते हे पाचव्या शतकात त्यांनी सांगितलेलं आहे. पाचव्या शतकातलं पाऊसमान आणि आजचं पाऊसमान याच्यात बराचसा फरक जरी असला तरी बऱ्याच ठिकाणी आजही वराहमिहिर यांनी सांगितलेल्या तत्वज्ञानाप्रमाणे पाणी मिळतं. वराहमिहिरचं तत्वज्ञान आणि या त्या तीन मशीन आहेत ज्या मला पॉईंट दाखवायला खूप मोठी मदत करतात. ही पहिली मशीन जिथं पाणी असेल तिथं फिरते, दुसरी मशीन ज्या दिशेनं पाणी येतं त्या दिशेनं फिरते आणि सगळ्यात महत्त्वाची तिसरी मशीन ही जमीन स्कॅन करते. मित्रांनो, जमीन स्कॅन केल्यावर आपल्याला लक्षात येतं नेमकं इथं कुठं पाणी मिळू शकतं. हा ग्राफ समजून घेणं खूप चॅलेंजिंग आहे, खूप मोठी बाब आहे ही ग्राफ समजून घेणं. मात्र आपल्या लक्षात आलं की इथे कुठे पाणी मिळू शकतं, त्यांना आपण पॉईंट दिलं. मित्रांनो, ॲक्च्युअल अशी परिस्थिती झाली मित्रांनो, या सरांच्या शेतामध्ये पहिले दोन बोर फेल गेलेले बोर होते आणि त्या फेल गेलेले एक बोर जवळच आपल्याला हा पॉईंट सापडला, फक्त दहा फूट अंतरावर. मी यापूर्वी अगोदर ज्यांना पाणी लागलं त्यांचा नंबर द्यायचो, परंतु आता देत नाही, कारण त्यांना इतके लोक फोन करून त्रास देतात, म्हणून मी पॉईंट नंबर टाकणं इथं बंद केलं. त्यांना नंबर देत नाही त्यांचा मी, ज्या शेतकऱ्याला पाणी लागलं त्यांचा. तुम्ही बघा टेकाळे साहेबाला किती पाणी लागलं.
काय होणार?
त्यांचे पहिले दोन्हीही बोर तीनशे फूट क्रॉस आहेत मित्रांनो. टेकाळे साहेबांचे पहिले तीनही बोर तीनशे फुटापेक्षा जास्त आहे.
आपलं पाणी म्हणल्यावर काय बाबा, आपली आता डायरेक्ट
हा बोर एकशे साठ फुटाच्या खाली जाऊ शकला नाही, पाणी खूपच पाणी येऊ लागलं, बंद करावं लागलं त्यांना.
आता नाही आता नाही पाणी आता भयानक पाचशे मोटर नाही आवडत नाही. पाचशे मोटर हा?
ॲक्च्युअल अक्षरशः सगळं गाव जमा झालं होतं.
पाचशे मोटर नाही आवडत.
घुंगर्डे हादगाव प्रसिद्ध गाव आहे.
पाचशे मोटरला.
ॲक्च्युअल बंद करावं लागला एकशे साठ फुटावर. त्यांना मशीनवाल्यांनी सांगितलं की साहेब हे अति पाणी आहे, आता खाली घेणं काही योग्य नाही, खाली खूप पाणी वर यायला लागलं आहे आणि भीती असते की ज्यावेळेस खूप जास्त पाणी लागतं त्यावेळेस छोटी जरी पोकळी लागली तर पाणी गायब होण्याची भीती असते, म्हणून त्यांनी तो बोरवेल बंद केला. जुना बोर या बोरपासून फक्त दहा फूट अंतरावर आहे, जो फेल गेलेला आहे तीनशे फूट बोर आहे आणि त्या दहा फूट तीनशे फूट बोर असून इथं एकशे साठ फूट बोर केवळ दहा फूट अंतरावर आणि लागलेलं पाणी.
विशेष म्हणजे टेकाळे साहेबाला आपण गेल्या वर्षी देखील तीन बोरवेल दिलेले आहे. गेल्या वर्षी रुईखेड टेकाळे, जिल्हा बुलढाणा येथे त्यांच्या तिन्ही बोरला पाणी मिळालेलं आहे. अर्थात तो खूप ड्राय एरिया आहे, तिथं त्यांना दीड दीड दोन दोन इंची पाणी मिळालं. परंतु इथं आता यांनी बोर घेऊन जवळपास यांना पंधरा दिवस होऊन गेलेत आणि आता पाचची मोटर यांच्याकडे कंटिन्यू चालते, बिलकुल असं गुळण्या पण बोर मारत नाही, कंटिन्यू पाचची मोटर सारखी चालते. तर मला पण खूप आनंद होतो असं पाणी मिळाल्यावर. पण मी प प्रत्येक व्हिडिओमध्ये सांगतो की आपण प्रयत्न प्रामाणिक पर पणे करतो, वराहमिहिरचं तत्त्वज्ञान त्यां त्याचाही अभ्यास आहे, त्याचाही विचार करतो. आणि प्रत्येक आता वरा आपण लहानपणापासून ऐकत आलेलो आहे की आपट्याच्या झाडाजवळ पाणी मिळतं. मित्रांनो, ॲक्च्युअली आपट्याचं झाडच होतं इथं आणि त्याच्यामुळेच त्यांनी तिथं बोर घेतला होता. परंतु आपट्याच्या झाडाच्या कोणत्या दिशेला पाणी आहे हे मशीनद्वारे आपल्या लक्षात येतं. जांभळीचं झाड आहे, वराहमिहिरने जे आपण लहानपणापासून ऐकलो की आपट्याचं झाड, जांभळीचं झाड, त्यानंतर तुमचं अजून असे बरेचसे इंडिकेटर आहेत, नैसर्गिक इंडिकेटर, चिंचेचं झाड आहे किंवा वारूळ आहे, बोरीचं झाड आहे, असे बरेचसे इंडिकेटर सांगितलेले वराहमिहिरनी. बेडा आहे, तर त्याच्यामध्ये नेमकं कुठं पाणी मिळतं हे आपल्याला मशीनद्वारे लक्षात येतं. मात्र मित्रांनो, आपण प्रयत्न करतो, शंभर टक्के गॅरंटी देत नाही, कारण निसर्गाला आपण चॅलेंज करू शकत नाही किती विज्ञानिक प्रगती केली असली तरी. पुन्हा नवीन व्हिडिओत मित्रांनो लवकरच भेटूया, तोपर्यंत धन्यवाद.